आता सलग नऊ दिवस अन्न पाणी न घेता हे <सथी> दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे उपस्थित मी मान्यवर विनंती करतोय जय बाबरच्या जा नगरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत साहेब त्यांच्या समोर कोणी येणार नाही फक्त मीडियाचे लोक राहतील मी उपस्थित सर्व मान्यवर आलेले सर्व मान्य अरे माझा ऐका मित्रांनो राजा नगरीमध्ये मातृतीर्थामध्ये एक भव्य असा आणि ऐतिहासिक असं स्वागत झालं त्याबद्दल या आम्ही नऊ दहा दिवस आम्ही वडी बी येते ओबीसी विमुक्त जाती जमाती सींच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आमऱ्यानं उपोषण केलं आमचे मित्र नवनाथाबाबा वाघमारे यांनी आम्ही हे उपोषण करत असताना या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या हर एक पंथाचा माणूस आमच्या उपोषणाला हो आम्हाला सपोर्ट करायला आला आमचं मनोधैर्य वाढवायला आला आणि तुम्ही जी मागणी करताय ते आम्ही बरोबर आहोत हे सांगायला आला आमचं उपोषण स्थगित झाल्यानंतर आम्ही विरा मेडिसिटी जालना येथे ॲडमिट झालो ॲडमिट झाल्यानंतर तीन चार दिवस तिथं जनतेची रीग लागली मग आम्ही डिस्चार्ज आज आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की लोकां लोकांची एवढी मागणी आहे प्रत्येकजण आमच्या गावाकडं बोलवतो आहे प्रत्येकजण आपल्या तालुक्याला जिल्ह्याला बोलवतो आहे आम्ही ठरवलं की या महाराष्ट्रामधल्या पहिल्या ऊर्जा स्रोतांना आपण अभिवादन करूया अभिवादन करत असताना आधीमध्ये जेवढी लोकं आपल्याला भेटतील तेवढ्या लोकांशी संवाद साधूया आणि ही ऊर्जा घेऊया आणि हा आमच्या सगळ्या अठरा पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे हा आमच्या बहुजनांचा महाराष्ट्र आहे हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया हे सरकार दा काही लोकांचं आंदोलन सुरू झालं की त्यांना रेड कार्पेट घालतं आणि आमच्या ओबीसींच्या वेदनांकडं आक्रोशाकडं आमच्या हक्क अधिकाराकडं आमच्या बजेटरी तरतुदीकडं आमच्या स्कॉलरशिपकडं आमच्या या बांधवांच्या भावनांकडं हे सरकार लक्ष द्यायला मायबाप सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही आणि ही वेदना कुठंतरी या शासनाच्या दरबारी मांडावी आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आलो आम्ही या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक स्वाभिमानाचं राज्य निर्माण करणाऱ्या रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मातोश्री की ज्या मातोश्रींनी असं स्वप्न माझ्या शिवरायांच्या मनामध्ये पेरलं त्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलो आहे आणि या राष्ट्रमाता जिजाऊंना आम्ही अभिवादन करतोय तुमची रयत आज उघड्यावर आली तुमच्या रयतेबद्दल कोणी सहानुभूतीपूर्वक विचार करत नाही तुमच्या या रयतेच्या हक्क आणि अधिकारामध्ये बाबासाहेबांच्या हक्काने दिलेल्या हक्काने अधिकारामध्ये काही लोकं झुंडशाहीच्या जोरावर जर उद्या घुसली तर या गावगाड्यातला माळी साळी कोळी तेली हाटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परेड बुरव घडशी नाभिक सुतार लोहार कुंभार परी बेरड बेडर रामोशी एसबीसी या सगळ्या जातींच्या जाती जातीचे तरुण या सगळ्या लोकांच्या स्पर्धेला टिकू शकणार नाहीत कुठंतरी राजमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एखादा सुतार नगरसेवक दिसतोय एखादा कुंभार सरपंच दिसतो आहे एखादा घडशी घडशाला तर आजही गाव गावच्या गावगड्यामध्ये घर बांधायला जागा उपलब्ध झाली दा नाही पारद्याला झाली नाही नातपंथी डबरी गोसावीला झाली नाही कुडमड्या जोशाला झाली नाही मेडंग्या जोशाला झाली नाही हे हा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र नाही मा जिजाऊ तुम्ही या रयतेकडे लक्ष द्यावं आणि वोटसोट तुमचं नाव घेऊन या सत्तेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदार खासदारांना सद्बुद्धी मिळावी मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी मिळावी की आमच्या ओबीसींचा आवाज ऐका तुम्ही या वेदना ऐका यासाठी आम्ही आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलो आहे आम्ही संध्याकाळी पोहरादेवीला जात आहोत परंतु आपण म्हणतोय की पन्नास टक्के पन्नास टक्क्याच्या वर ज्या ज्या स्टेटमध्ये आरक्षण वाढवलं गेलं मग बिहार असेल तमिळनाडू असेल केरळ असेल अनेक स्टेट आहेत तिथं तिथं सन्माननीय न्यायालयाने ते नाकारलेलं आहे कारण पन्नास टक्क्याच्या वर जी वर जे फ्री अँड फिअर वातावरण ठेवलेलं आहे ते या देशामधल्या सर्व नागरिकांना नागरिकांमधल्या गुणवंतांचा गुणवंतांसाठी ते रिझर्वेशन ठेवलं आहे मग त्यामध्ये इन्क्लुडिंग ऑल एस सी एस टी ओ बी सी बी जे एन टी इन्क्लुडिंग ऑल सगळ्यांसाठी ओपन म्हणजे ओपन आणि मग त्यामध्ये अतिक्रमण होऊ शकतं ही संविधानाची बाब आहे अहो सुप्रीम कोर्टाचा निर्णय कोण ऐकून घ्यायला तयार नाही तर पन्नास टक्क्यापुढच्या कॅबबद्दल कोण विचार करणार आहे अनेक आयोगाने माझ्या मराठा बांधवांचं सामाजिक मागासले पण नाकारले मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही आणि आरक्षण म्हणजे हा एकच प्रोग्राम असा नाही की तुमची उन्नती होईल गरिबी हटावचे अनेक प्रोग्राम आहे आपल्या उन्नतीसाठी मायबाप सरकारनं जर मनावर घेतलं सामाजिक स्थितीगतीचा सा अभ्यास केला तर अनेक योजना आणल्या जाऊ शकतात मधूनच आरक्षण मिळाल्यावर आपल्या घरावर कवलं येणार आहेत असं जर कोण इथला माणूस सांगत असेल ज्याला संविधानाची चाड नसेल ज्याला बलुत्या आलुत्यांच्या हक्काविषयी चाड नसेल तर तो माणूस अशी बेकायदेशीर वक्तव्य करेल त्यांच्या वक्तव्याला तुम्ही दाद देऊ नका तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही कायदा हातात घेऊ नका तुम्ही सगळ्या लोकांना सगळ्या लोकांच्या अधिकारांना संविधानिक अधिकारांना तुम्ही सन्मानानं वागणूक द्या आपल्या देशाच्या अगोदर कित्येक शे वर्ष अमेरिकेमध्ये निगरूंसाठी रिझर्वेशन पॉलिसी चालू आहे ही जो बायडन तिथल्या रिझर्वेशन म्हणजे त्या निगरूंना न्याय देण्यासाठी तिथले कायदे कडक करतायत योजना राबवतायत भारत देश तर हजारो वर्षे अठरा पगड जातीचा आहे सामाजिक उतरंडीचा आहे या मायबाप सरकारला ही सद्बुद्धी सुचावी म्हणून आरक्षण असूनही फायदा नाही कारण दोन हजार सहा सालानंतर सरकारने आरक्षित जागा भरायचंच बंद केलं आहे ह्या तुमच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे खाजगीकरण उदारीकरण जागतिकीकरण खाऊ ज्या धोरणानंतर तिथल्या नोकऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत पण याच्याही पलीकडं जाऊन छोट्या मोठ्या शिक्षक नोकर तलाठी गावगाड्यामधलं राजमधलं रिझर्वेशन गावामध्ये वावरत असताना एखाद्या छोट्या मोठ्या घटकांना तुच्छ त्याची वागणूक मिळू नये तो गाव कसाच्या बाहेर राहू नये तो या भारताचा नागरिक म्हणून वावरत असताना त्याला वेगळी वागणूक मिळू नये हे विनविन सिच्युएशन की आम्ही नागरिक आहोत विथ द पीपल ऑफ इंडिया आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत आम्ही समान आहोत आमच्यात गुणवत्ता कमी नाही आहे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे आरक्षण का दिलं गेलं आहे कुणाला दिलं गेलं आहे का दिलं गेलं आहे संविधानामध्ये काय तरतुदी आहेत संविधानामध्ये फक्त आणि फक्त सोशली अँड एज्युकेशनली हा संविधानाचा अर्थ आहे त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास झालो म्हणून कुणीतरी उद्या कुठलं तरी, तरी आरक्षण मागेल ते व्हॅलिड नसणार आहे तर शेवटचा प्रश्न आम्ही गोपीनाथ गडावर जात आहोत संध्याकाळी भगवानगडावर जात आहोत परवा दिवशी मातोश्री अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडीला जात आहोत ही आमची ऊर्जा या आमच्या ओबीसींच्या भटके विमुक्तांच्या मनामध्ये सार्थ विश्वास कॉन्फिडन्स तुम्ही पुढं आलं पाहिजे तुम्ही तुमचं मत संविधानानं तुमच्या मताला अधिकार दिला आहे तुमचे हक्क आणि अधिकार वाचवण्यात जर ही लोकं नालायक ठरत असतील तर तुम्ही पुढं आलं पाहिजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला राज्यकर्ते जमात बनलं पाहिजे तुम्हाला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे हा माणसांच्या मनामधला विश्वास जागवण्यासाठी आम्ही अभिवादन यात्रा काढली सर इतर संपत्ती ही दहा टक्के लोकांकडे आणि दहा टक्के संपत्ती ही नव्वद टक्के लोकांकडे बाबा स... संपत्तीचं जे पुनर्वाटप होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार क... आम्ही आम्ही हक्क आणि अधिकारावर मोर्चा काढतोय तर आमच्याकडं मायबाप सरकार बारा करोड जनतेचं सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही बाबासाहेबांनी आपल्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये बाबासाहेबांचा मजूर पक्ष होता भारतामध्ये त्या मजूर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये बाबासाहेबांनी मागणी केली होती की आभाळातून पडणाऱ्या पाण्यावर या पृथ्वीमधल्या हवेवर आणि या जमीन धारणेवर सगळ्यांचा जोपर्यंत समान अधिकार येत नाही तोपर्यंत इथल्या माणसाला समान वागणूक मिळणार नाही पण बाबासाहेबांचे विचार इथल्या गेंड्याच्या कातडी पांगरलेल्या या राज्यकर्त्या अहो सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता प्रोफेशनल लोक आमदार खासदार मंत्री होतात पैशाची उधळपट्टी केली जाते पण आमच्या ओबीसींचा भटके विमुक्तांच्या हक्का आणि अधिकाराला तुम्हाला पत्रकारांना जबाबदारीने सांगतो मी नेहमी सांगत आलोय या महाराष्ट्राचं साडेतीन लाख करोड प्लस आगेमागे बजेट असतं दरवर्षी त्या बजेटमध्ये पन्नास ते साठ टक्के लोकसंख्येचा क्वांटम असणाऱ्या माझ्या ओबीसींच्या भटक्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी एक टक्का सुद्धा बजेटरी तरतूद असत नाही कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या सचिवानं डिबेटला माझ्यासमोर यावं मुख्यमंत्र्यांनी यावं एक टक्का बजेटरी तरतूद साठ टक्के लोकसंख्येला अरे आम्ही झोपलेले हो आहोत याचा अर्थ तुम्ही आम्हाला तडवावं तुम्ही आम्हाला संपवावं तुम्ही आमचं रिझर्वेशन संपवावं असं तुम्ही करू नका प्लीज धन्यवाद <Credible> मंडल आयोग महाराष्ट्रापुरता नाही मंडल आयोग देशापुरता आहे मंडल अरे जरांगी तुमची कुवत किती किती भांडण लावण्याचा प्रयत्न होतोय राज्यकर्ते लोक ज्या पद्धतीनं वागतायत त्या पद्धतीनं तुम्ही जे प्रश्न विचारलाय त्याला शंका घेण्यास वाव आहे सदाभाऊ खोत म्हणतात सदाभाऊ खोतानं माळ्यामध्ये लोकसभा लढली त्यावेळी तुला दिली आणि तू कुठे बडबडत फिरत होता आणि तू कसा नेता झालास मंत्री झालास मंत्री झाल्यावर तू कुणाची संस्था आणलीस काय केलंस हे सांगायला मला भाग पाडू नको म्हणा ज्या माणसाने तुला मतं दिली नेता केला त्यांच्या अनाथ माती कालवणारा सदाभाऊ खोत तू आता मी एकेरीवर ये येतोय कारण वेदना येत हो, या आक्रोश आहे सदाभाऊ तुमचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आमच्या भागात यात तुम्ही आम्ही तुम्हाला याचा जाब विचार